lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दहीहंडी विशेष भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की आता नंदिनीने दीपकला हजर करून सगळ्यांच्या समोर वसू आत्याचं कारस्थान उघड केलेलं असतं. त्यामुळे मालिनी काकू, विक्रम काका वसू आत्याला शिक्षा देण्यापूर्वी म्हणतात की उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर अशा या पवित्र सणाच्या दिवशी वसू आत्याला शिक्षा देणे योग्य वाटणार नाही. यावर लगेच नंदिनी पण म्हणते की यांचं आता काय करायचं ते आपण दहीहंडीचा सण साजरा केल्यावर पाहूया. तर आता मालिनी काकू म्हणतात, अरे अरे मग चला पटकन नंदिनी, काव्या, जीवा, पार्थ तुम्ही सगळे मिळून दहीहंडीची छान तयारी करा. त्यानंतर पार्थ आणि जीवा लगेच दहीहंडी बांधून पूर्ण तयारी करतात. इकडे काव्या आणि नंदिनी पण दहीहंडीसाठी छान तयार होऊन आलेले असतात. तेव्हा काव्याला दहीहंडीसाठी छान तयार झालेली पाहून पार्थ काव्याकडे एकटक बघतच राहतो. तेव्हा काव्या पार्थला म्हणते की हो मिस्टर आर्किटेक्ट, असं काय बघताय माझ्याकडे? तेव्हा पार्थ म्हणतो की तुम्ही आज खूप सुंदर दिसताय. त्यानंतर काव्या म्हणते की असं टक लावून नका बघू, नाहीतर माझ्या प्रेमात पडाल तुम्ही. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की हो, मी आज तर खरंच तुमच्या प्रेमात पडलोय. तेवढ्यात मालिनी काकू तिथे येते आणि म्हणते की अरे पार्थ, जीवा, चला लवकर पटकन तुम्ही दहीहंडी फोडण्यासाठी खाली थर लावून लवकर दहीहंडी फोडून घ्या. त्यानंतर आपण पाहतो की काव्या पार्थला म्हणते की जर तुम्ही पहिल्या प्रयत्नात दहीहंडी फोडली ना तर मी तुमच्यासाठी जोराजोरात शिट्टी मारणार. मग काव्या असे म्हणताच पार्थ जीवाला म्हणतो, चल रे जीवा पटकन तुम्ही खाली थर लावा, मी चढून दहीहंडी फोडून काव्याला शिट्टी वाजवायलाच लावणार. असे म्हणत पार्थ तिथे आता आलेल्या मुलांना लावलेल्या थरावर थर चढून पहिल्याच प्रयत्नामध्ये दहीहंडी फोडतो. हे बघून काव्या जोराजोरात शिट्ट्या वाजवायला लागते. आणि मित्रांनो, आता दोघांचंही बॉन्ड आता चांगला व्हायला लागलाय, दोघांचंही रिलेशनशिप चांगलं चालायला लागलं.